आपल्या आजूबाजूला जे जग दिसतं ते नेमकं आपण पाहतो तरी कसं? याचं उत्तर दडलंय प्रकाशाच्या काही अगदी मूलभूत नियमांमध्ये. चला तर मग आज तेच रहस्य उलगडून पाहूया.
तर आपण प्रकाशाच्या सरळ मार्गापासून सुरुवात करणार आहोत. मग तो आरशावर कसा आदळतो ते बघू आणि तिथून थेट इंद्रधनुष्याच्या सुंदर रंगांपर्यंत पोहोचू. चला सुरुवात करूया.
तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, प्रकाशाचा सरळ मार्ग.
कधी विचार केलाय का की आपण कोपऱ्याच्या पलीकडचं का नाही बघू शकत? या अगदी साध्या प्रश्नातच प्रकाशाचं एक मोठं रहस्य दडलेलं आहे. हे चित्र बघा, म्हणजे लगेच कळेल. सरळ नळीमधून बघितलं तर मेणबत्ती दिसते, पण तीच नळी वाकवली की नाही दिसत. याचं कारण फक्त एकच आहे, प्रकाश नेहमी नेहमी सरळ रेषेतच प्रवास करतो. यालाच प्रकाशाचे सरळ रेषेतील गमन असं म्हणतात.
आणि हा नियम आपल्याला रोजच्या जगण्यात पदोपदी दिसतो. मग तो ट्रेनच्या हेडलाईटचा तीव्र झोत असो किंवा दीपगृहातून येणारे दूरवरचे किरण असोत, प्रकाश कधीही वाकत नाही, तो फक्त सरळ जातो.
पण मग काय होतं जेव्हा प्रकाशाचा हा सरळ मार्ग कशामुळे तरी अडतो? इथूनच तर परावर्तनाची जादू सुरू होते.
जेव्हा प्रकाश एखाद्या चकचकीत गुळगुळीत पृष्ठभागावर आदळतो तेव्हा तो तिथून उसळी मारून परत फिरतो. यालाच आपण प्रकाशाचे परावर्तन म्हणतो आणि याचमुळे तर आपण आरशात स्वतःला पाहू शकतो.
बरं, आता सपाट आरशासमोर उभं राहिलं की काय दिसतं? आपली प्रतिमा सरळ असते, हो ना? आपल्याच आकाराची असते आणि आपण आरशापासून जितके दूर तितकीच प्रतिमा आतमध्ये दिसते. पण ह्यात एक गोष्ट मात्र वेगळी असते.
आणि ती म्हणजे पार्श्वव्युत्क्रमण. म्हणजे काय? तर आरशात आपला उजवा हात डावा दिसतो आणि डावा हात उजवा. हा एक विचित्र पण खूप महत्त्वाचा नियम आहे.
पण ही जी विचित्र उलटापालट आहे ना, तिचा एक असा उपयोग आहे जो चक्क जीव वाचवू शकतो. रुग्णवाहिकेवर ॲम्ब्युलन्स हा शब्द नेहमी उलटा लिहिलेला असतो. का? कारण पुढच्या गाडीच्या आरशात बघितल्यावर तो चालकाला अगदी बरोबर सरळ वाचता यायला हवा.
आतापर्यंत आपण सपाट आरशांबद्दल बोललो, पण विचार करा, जर आरसा सपाट नसून वक्र म्हणजे वाकलेला असेल तर? तेव्हा तर असं वाटतं की वास्तवच वाकलंय.
हे तर आपण आत्ताच्या आत्ता करून पाहू शकतो. एक साधा चकचकीत चमचा घेतला तर त्याचा आतला खोलगट भाग एक वेगळीच प्रतिमा दाखवतो आणि बाहेरचा फुगीर भाग तर काहीतरी तिसरंच दाखवतो.
तर या दोन प्रकारच्या वक्र आरशांना अंतर्गोल आणि बहिर्गोल असं म्हणतात. एक प्रकाश एकत्र आणतो तर दुसरा तो पसरवतो आणि त्यामुळेच त्यांचे उपयोगही खूप वेगवेगळे आहेत.
अंतर्गोल आरसे प्रतिमा मोठी करून दाखवतात. म्हणूनच तर डेंटिस्ट दातांची तपासणी करण्यासाठी याच आरशाचा वापर करतात, जेणेकरून त्यांना अगदी बारकाईने आणि स्पष्टपणे पाहता येतं.
आणि याच्या अगदी उलट गाडीचे जे साईड व्ह्यू आरसे असतात ते बहिर्गोल असतात. ते वस्तूंना लहान दाखवतात, पण त्या बदल्यात आजूबाजूचा खूप मोठा परिसर एकाच वेळी दाखवतात. यामुळे चालकाला रस्त्यावर नीट लक्ष ठेवायला खूप मदत होते.
अच्छा, आत्तापर्यंत प्रकाश पृष्ठभागावरून उसळी मारत होता. पण विचार करा, जर आपण त्याला एखाद्या खास काचेच्या तुकड्यातून आरपार जाऊ दिलं तर काय होईल?
या खास काचेच्या तुकड्यालाच भिंग म्हणतात. आरशासारखा प्रकाश परावर्तित करण्याऐवजी भिंग प्रकाशाला वाकवतो. या क्रियेला म्हणतात अपवर्तन. आणि याच तत्वावर चालणारं भिंग वापरून आपण लहान अक्षरं मोठी करून सहज वाचू शकतो.
जसे आरशांचे दोन प्रकार होते, तसेच भिंगांचेही दोन मुख्य प्रकार आहेत. बहिर्गोल भिंग प्रकाश एकत्र आणतं, ज्यामुळे वस्तू मोठ्या दिसतात. आणि अंतर्गोल भिंग, जसं आपण इथे बघू शकतो, ते प्रकाश पसरवतं आणि त्यामुळे वस्तू लहान दिसतात.
आता आपल्या शेवटच्या भागात आपण एका सामान्य पांढऱ्या दिसणाऱ्या प्रकाशात लपलेलं एक सुंदर रहस्य उलगडणार आहोत.
इंद्रधनुष्य तर आपण सगळ्यांनीच पाहिलंय, पण कधी विचार केलाय की वैज्ञानिक भाषेत ते नेमकं आहे तरी काय?
इंद्रधनुष्य म्हणजे अपस्करण नावाचा एक नैसर्गिक चमत्कार. यात होतं काय की सूर्यप्रकाश जेव्हा पावसाच्या पाण्याच्या थेंबांमधून जातो, तेव्हा तो आपल्या सात मूळ रंगांमध्ये विभागला जातो.
एक साधा प्रिझम आपल्याला हेच सत्य अगदी डोळ्यांसमोर दाखवतो. जो पांढरा प्रकाश आपल्याला दिसतो ना, तो खरं तर पांढरा नसतोच. तो असतो इंद्रधनुष्यातल्या त्या सातही रंगांचं एक सुंदर मिश्रण.
आणि गंमत बघा, जर आपण प्रकाशाला वेगवेगळ्या रंगांमध्ये तोडू शकतो, तर तेच रंग एकत्र करून पुन्हा पांढरा प्रकाश बनवू शकतो का? याचं उत्तर आहे हो. न्यूटनच्या या चकतीवर ते सातही रंग आहेत आणि जेव्हा आपण ती जोरात फिरवतो, तेव्हा ते सगळे रंग एकत्र मिसळून आपल्याला पांढरे दिसू लागतात.
तर प्रकाशाचे नियम खूप साधे आहेत, नाही का? पण याच साध्या नियमांमधून आपलं हे रंगीबेरंगी आणि अद्भुत जग तयार झालंय. एक सरळ रेषा, एक उसळी आणि एक वाकणं. याच नियमांमुळे आपण हे सगळं पाहू शकतो. आता हे नियम माहीत झाल्यावर आपल्या आजूबाजूच्या जगाकडे पाहताना काही वेगळं दिसेल का?